जिल्हा परिषदेतील तीनशे एकतीस कनिष्ठ सहाय्यक, एकशे पंचवीस वरिष्ठ सहाय्यक यांच्यासह इतर एकशे एक्केचाळीस कर्मचाऱ्यांना ही परीक्षा द्यावी लागणार आहे. त्यात पंचायत समित्यांमधील लिपिकवर्गीय कर्मचारी देखील आहेत. जिल्हा परिषदेसह पंचायत समित्यांमध्ये सध्या मनुष्यबळ खूपच कमी आहे. कमी मनुष्यबळावर सध्या प्रशासक राज सुरू आहे. जिल्हा परिषदेतील कर्मचाऱ्यांच्या कार्यक्षमतेचा अंदाज घेऊन त्यांच्या कामकाजात सुधारणा व्हावी, प्रशासन गतिमान व्हावे म्हणून जिल्हा परिषदेसह सर्व पंचायत समित्यांमधील पाचशे सत्त्याण्णव कर्मचाऱ्यांची लेखी परीक्षा घेतली जाणार आहे. त्यादृष्टीने आता तयारी सुरू केली असून फेब्रुवारीत ही परीक्षा होणार आहे. जिल्हा परिषदेतील समाज कल्याण, शिक्षण, सामान्य प्रशासन, ग्रामपंचायत, पाणीपुरवठा हे विभाग सामान्यांसाठी निगडीत आहेत. या विभागाकडील फायलींचा निपटारा तात्काळ व्हावा, वरिष्ठांच्या पत्रव्यवहारानुसार वेळेत काम व्हावे अशी या परीक्षामागील भूमिका आहे. तत्पूर्वी कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात आले असून प्रशिक्षणानंतर सर्वच कर्मचारी परीक्षेसाठी तयार असल्याची स्थिती आहे.
Kamal Bags and Cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्ठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.